नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भोगवटादार वर्ग 2 अंतर्गत जमिनींचे कोणते प्रकार येतात आणि यापैकी कोणत्या जमिनींचं वर्ग 1मध्ये रूपांतर करता येतं याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर शासन निर्णय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, भूधारणा पद्धतीचे 4 प्रकार आहेत. यामध्ये पहिला प्रकार येतो तो म्हणजे भोगवटादार वर्ग 1. या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरीच या जमिनींचा मालक असतो, तो त्याच्या इच्छेनुसार या जमिनींची विक्री करू शकतो. दुसरी पद्धत किंवा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे भोगवटादार वर्ग 2. या पद्धतीमध्ये जमिनींचं हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनींचं हस्तांतर होत नाही. या जमिनी भोगवटादार वर्ग 2 किंवा नियंत्रित सत्ता प्रकार किंवा निर्बंधित सत्ता प्रकार किंवा प्रतिबंधित सत्ता प्रकार या नावानेही ओळखले जातात. तिसरा प्रकार म्हणजे शासकीय पट्टेदार. या जमिनी सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या असतात. या जमिनी 10, 30, 50 किंवा 99 वर्षांच्या मुदतीसाठी भाडेतत्वावरती दिल्या जातात. आणि चौथा प्रकार म्हणजेच महाराष्ट्र शासन. चौथ्या प्रकारच्या जमिनीमध्ये महाराष्ट्र शासन या प्रवर्गात या जमिनी मोडतात. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात. भोगवटादार वर्ग 2 या भूधारणा पद्धतीतील जमिनींचं सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरण होत नाही. यामध्ये खातेदारांना वेगवेगळ्या कायद्यानुसार वाटप केलेल्या किंवा प्रदान केलेल्या जमिनी येतात. भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींची माहिती गाव नमुना क मध्ये नोंदवलेली असते. आता भोगवटादार वर्ग 2 या पद्धतीमध्ये जवळजवळ 16 प्रकारच्या जमिनी येतात. त्या कशा व कोणत्या ते आपण बघूयात. महाराष्ट्र सरकारनं 17 मार्च 2012 रोजी शासन निर्णयानुसार भोगवटादार वर्ग 2 जमिनींच्या अनधिकृत हस्तांतरणास आळा बसावा या दृष्टीनं महसूल नियम पुस्तिकेच्या खंड 4मधील गाव नमुना 1 मध्ये सुधारणा केली. सोबतच शासनानं भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींची एकूण 14 प्रकारांमध्ये वर्गवारी केली. त्यानंतर 15 मार्च 2021 रोजी सरकारनं शासन निर्णयाद्वारे 2 प्रकारच्या जमिनी अजून समाविष्ट केल्या. अशा प्रकारे भोगवटादार वर्ग 2मध्ये एकूण 16 प्रकारच्या जमिनींचा समावेश आता होतो. आता या जमिनी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्यांची नोंद गाव नमुन्यात कोठे असते ते आपण बघूयात.
पहिला प्रकार मुंबई कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम 1948चे कलम 32 ग अन्वये विक्री झालेल्या जमिनी 1 क मध्ये याची नोंद असते. वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी, देवस्थान जमिनी वगळून 1 क कंसात 2 मध्ये याची नोंद असते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी, भूमिहीन, शेतमजूर, स्वातंत्र्य सैनिक इत्यादींचा यात समावेश होतो. 1 क कंसात 3 अशी याची नोंद असते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी, गृहनिर्माण संस्था, औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था, विशेष वसाहत प्रकल्प इत्यादी यामध्ये मोडतात. 1 क 4 असा याची नोंद असते. सिलिंग कायदा म्हणजेच महाराष्ट्र शेतजमीन कमाल धारणा अधिनियम 1961 अंतर्गत वाटप केलेल्या जमिनी 1 क 5 अशी याची नोंद असते. महानगरपालिका, नगरपालिका व विविध प्राधिकरण यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी अथवा ग्रामपंचायतीकडे गुरचरण अथवा इतर प्रयोजनांसाठी वर्ग केलेल्या जमिनी 1 क 6 अशी याची नोंद असते. देवस्थान इनाम जमिनी 1 क कंसामध्ये 7 अशी याची नोंद असते. आदिवासी खातेदारांच्या जमिनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 36 अ अन्वये मोडणाऱ्या जमिनी यात येतात आणि 1 क 8 अशी याची नोंद असते. महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम 1999च्या कलम 16 अन्वये प्रदान केलेल्या जमिनी 1 क कंसामध्ये 9 अशी याची नोंद केली जाते. भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनी 1 क कंसामध्ये 10, भूदान व ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी 1 क 11, महाराष्ट्र खाजगी वने संपादन अधिनियम 1975 तसेच महाराष्ट्र शेतजमीन किंवा जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये चौकशीसाठी प्रलंबित असलेल्या जमिनी यांची 1 क 12 अशी नोंद असते. भूमिधारी हक्कान्वये प्राप्त झालेल्या जमिनी 1 क 13, तर महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनी 1 क 14 अशी यांची नोंद असते. भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी 1 क 15 अशी याची नोंद असते. तर वक्फ जमिनी 1 क 16 अशी याची नोंद असते.
तर असे हे 16 प्रकार आपण या ठिकाणी भोगवटादार वर्ग 2मध्ये मोडतात ते आपण बघितलेले आहेत आणि त्याची नोंद गाव नमुन्यात कुठे असते ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. आता या जमिनींपैकी वर्ग 1मध्ये रूपांतर कोणत्या जमिनींचं होऊ शकत नाही ते बघूयात. भोगवटादार वर्ग 2मधील 16 प्रकारच्या जमिनींपैकी काही जमिनींचं वर्ग 1मध्ये रूपांतर होत नाही. यामध्ये सिलिंगच्या जमिनी वर्ग 1 करण्याची अजून तरी कायद्यात तरतूद नाही आहे. तसंच महानगरपालिका, नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी शासकीय जमिनी असल्यामुळे त्यांचं वर्ग 1मध्ये रूपांतर होत नाही. देवस्थान इनाम जमिनी, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, खाजगी वने संपादन अधिनियम अन्वयाच्या जमिनी, सिलिंग अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनी, तसंच भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी आणि वक्फ जमिनी यांचं वर्ग 1मध्ये रूपांतर होऊ शकत नाही. मित्र, अशा प्रकारे या भोगवटादार वर्ग 2मध्ये जमिनी येतात. आपल्याला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रपरिवारांना तसंच शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा भोगवटादार वर्ग 2मध्ये कोणत्या जमिनी येतात, त्यांचे किती प्रकार आहेत आणि गाव नमुन्यामध्ये त्याची नोंद कुठे असते याबद्दलची सविस्तर अशी माहिती त्यांनासुद्धा होईल. तसंच आपण हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या जास्तीत जास्त मित्रपरिवार असलेल्या ग्रुपवर सुद्धा शेअर करा. धन्यवाद.